नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाल हा टॉवेल वगैरे घेऊन कुठे निघाला, तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगितलं होतं की आज आम्ही सुपारीवर औषध मारतो आहे. तर आज तुम्हाला ते सगळं बघायला मिळणार आहे. आता सुपारीवर ते औषध मारणं म्हणजे काय, तर आता सुपारींना जेव्हा नवीन फळधारणा होते तेव्हा काय होते की पाऊस अतिवृष्टीमुळे किंवा थंडी जेव्हा येते तेव्हा काय होते की जी फळं आहेत सुपारीची, म्हणजे जे कच्चे बेडे म्हणतो आपण ते गळून पडतात. ते न गळण्यासाठी म्हणून आम्ही त्याच्यावरती औषध मारतो. म्हणजे प्रत्येक पोकळीवरती चढून एका पोकळीवरून 10 पोकळींना, म्हणजे आता तुम्ही बघत असाल आता हे माझं बोट आहे, ह्या पोकळीवरती चढला की मग त्याच्या भोवतालच्या पोकळींना ते औषध मारून घेतो. तर आता कसं मारतो ते दाखवणार आहे. आता माझ्यासोबत आहे माझा मित्र संकेत आणि वडील पण आहेत. तर ठीक आहे, तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे. म्हणजे कसं होतं, औषध मारल्याने जे सुपारीभोवती एक कोटिंग तयार होते आणि मग त्याच्यानंतर कितीही पाऊस पडला तरी ते सहसा पडत नाही सुपारी. नाही तर मग कसं औषध नाही मारलं तर मग पूर्ण सुपारी गळून पडते आणि नुकसान भरपूर होतं. त्याच्यामुळे ते औषध मारणं दर पावसाळ्यात गरजेचं आहे. आता आपण हे पहिल्यांदा मारतो आहे, पहिली ट्रिप, आणि अजून आपण दुसरी ट्रिप अजून मारायची आहे. आता हे औषध फॉर्ममध्ये आहे आणि नेक्स्ट टाईम आम्ही चुना आणि मोरचूद मारणार आहोत. पण सध्या आता काय काय होते ते आता ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. बघूया पुढे कसा व्हिडिओ होते, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला. <laughs> तिकडे पंप आहे आणि तो पंप खेचावा लागतो आणि इकडे हा संकेत औषध मारतो. पाऊस भरपूर पडतोय, त्याच्यामुळे औषध मारणं शक्य होत नाही. कारण काय होतंय की मारलेलं औषध पूर्ण वाहून जाते, त्यामुळे काय फायदाच नाही. त्याच्यापेक्षा पाऊस गेल्यानंतर औषध मारायला पाहिजे, नाही तर मग त्याचा काही उपयोग होत नाही. आता बघूया आजच्या दिवसात जर पाऊस गेला तर मग पुन्हा मारायला सुरुवात करू, नाही तर मग आजचा दिवस फुकट. बघूया काय होतं याचं.
तर पाऊस गेलेला आहे आणि काम पुन्हा सुरू झालेलं आहे. संकेत आणि पप्पा गेलेत खाली औषध मारायला आणि मी पण चाललो आता खाली तिकडेच औषध मारायला. ठीक आहे, तर मग बघूया आता पुढे कसा ब्लॉग बनतोय ते. हो, चला. अशा ठिकाणी संकेत आपला उतरलेला आहे. हां, हसता. सोडा आता मी काढते.
लाव
हा.
त्यांच्या इकडे करतो.
हां हां ह्या एरियातला तर मारून झालेलं आहे. आता तिकडे ह्या एरियातला मारून पुन्हा हे संकेत आणि पुढे गेलेत. म्हणजे कसं एका पोपळीवर राहून आजूबाजूच्या पोपळीवर मारून घेतलं जातं औषध. ह्या वाटेचा पूर्ण भाग मारून झाल्यानंतर अजून दुसऱ्या भागात मारायचे आहेत. मारू.
माका दिसता फेमस करतो.
असंच जातं लॉक बोलायचं तुका मस्तपैकी. हे
म्हणजे काय ना चार आहोत, चार आहोत, चार.
तू काढता आतड्या कमी आतलो पाऊस. मला पाणी खदुळा. आम्ही औषधा मारतोय ना, काडी पण काढले नडे. जरा आता धरती.
टाकून
काटे असतात एका.
बघा. वाम बोलतो त्याका, वाम. आणि का मागे असे काटे असतात. मोठी आहे ना? बरी आहे जातरी कळी. संकेताची मजा पिकली. नाही लेन काटो.
नाही.
आमचं तर झालं, शेवटच्या उपला औषध मारतोय आणि आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्या भागात, मागच्या भागात. आता हे एक या साईडचं म्हणजे दोन भाग आहेत, म्हणजे कसं ह्या भागाच्या मध्ये असं एक पाट आहे आणि त्याच्या पलीकडे एक भाग आहे. म्हणजे कसं या वाटेचं सगळं झालं आहे. आता पुन्हा संध्याकाळच्या वेळेला दुसरीकडे मारायचं ना. आता वाजले 12:12, म्हणजे 12 वाजून 12 मिनटं. ठीक आहे. इकडे आमचा पंप आहे. पंप आता काढला, कारण कसं होतं पाणी, पुराचं पाणी आता वाहायला पाणी येतं. कधी कधी भरपूर पाऊस लागला की पुराचं पाणी इथपर्यंत येतं, म्हणजे पूर्ण ते पोळ झाडाला तुम्ही बादली बघू शकता ती तिथपर्यंत पुराचं पाणी येतं. आणि कधी कधी म्हणजे माती वगैरे येऊन पंपा जाम होतो. पंप जाम झाल्यामुळे कसं होतं, माती खाली दबला गेल्यामुळे पुन्हा खराब होतो वगैरे असं. म्हणून पावसाळा आला की आम्ही बंद करून ठेवतो पंप. आणि पंपाचा जो फुटबॉल असतो, म्हणजे आता हा बघा, हा जो फुटबॉल आहे त्या डबऱ्यात आम्ही सोडतो, खड्डा मारला त्याच्यात, म्हणजे कसं डायरेक्टच पाणी, व्हाळाचं पाणी, जो वाहतं पाणी आहे ना ते डायरेक्ट व्हाळातून असं डबऱ्यात येतं, असं असं भरलेलं असतं. मग अशी आईने इथेच ते वाम पकडलेली गरणे करून. पाणी भरपूर होतं. आता सध्या आता पावसाची सुरुवात आहे त्याच्यामुळे एवढं नाही, तरी पण पाणी भरपूर गदूळ आहे. तिकडे औषध मारलं जाते. संकेतवरती तिकडे पोपळीवरती आहे बघा, मस्त एकदम खतरनाक. तरी पावसाने बरं केलं, थोडा वेळ नाही आला ते. आता मग तसा काय एवढा औषध मारून फायदा नव्हता. आता काही काही जागा अशा आहेत तिकडे औषध मारलं आहे, पण औषध मारल्यानंतर पाऊस आला आणि ते औषध वाहून गेलं, म्हणजे त्याचा काय तसा एवढा काय फायदा नाही. आणि मारलेलं औषध वाहून गेल्यानंतर नंतर तसं पण कसं सुपाऱ्या गळता कामा नये ह्याच्यासाठी आम्ही औषध मारतो रोगाने वगैरे किंवा खार पडते थंडीची. तर औषधच वाहून गेल्यानंतर मग ती कोटिंगच राहणार नाही त्यांच्यावरती आणि नंतर ते सुपाऱ्या गळून पडतात. त्याच्यामुळे कसं पावसात शक्यतो हे औषध आम्ही मारत नाही, आम्हीच नाही कोणीच मारत नाही औषध असं. म्हणजे का पावसाच्या दिवसात मारतात, पण ज्यावेळी पाऊस नसेल तेव्हा मारून घ्यायचं असतं औषधे. ठीक आहे, तर मग पुढे बघूया. संकेत उतरलेला आहे, आपल्याला जायला पाहिजे तिकडे.
तर मंडळी आता इकडचं जवळपास औषध मारून झालेलं आहे. म्हणजे आता ह्या भागातलं झालं आहे. तुम्हाला मागे बोललेलं की त्या भागाचं पण आहे, म्हणजे दोन बागा आहेत आमची आणि दोन्ही भागातले जवळपास मारून झालेलं आहे औषध. आता फक्त अजून एक नवीन बागायती केली आहेत वरच्या साईडला, तिकडे त्या साईडला तुम्हाला दाखवतो आहे, त्या साईडला बागायती आहे, तिकडे फक्त मारायचे. तिकडे आता आम्ही पंप वगैरे घेऊन चाललो आहे. हां चढ चढ, ओके, हे का दुघळ घेता काय माहिती. ठीक आहे, आता औषध मारून झालं आहे, आता इकडे थांबून काय फायदा नाही तसा. आता वरच्या साईडला आपल्याला औषध मारायचं आहे. चला तर मग जाऊया. हे आहे औषध, हा आहे पंप, असं टाकलं आतमध्ये आणि मारायचं. आता माझा छोटा भाऊ चढणार आहे सुपारीच्या झाडावरती. ही बागायती, ही सध्या हे सुपारीचे झाडं आहेत ती सगळे नवीन केलेली आहेत सध्या, म्हणजे वेगवेगळ्या जागा जातीची लावलेले आहेत, म्हणजे मोहितनगर आणि कुठले कुठले तरी आहेत. आणि ते आता आपण मागे मारले ते सगळे गावठी जातीचे आहेत, म्हणजे जुने सुपारी. तर आता इकडचं पण संपूर्ण औषध मारून झालेलं आहे. वेळ झाली आहे व्लॉग इथेच संपवायची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.